माझे नाव प्रांजल पंकज वसावे, वर्ग सातवी अ. आज आपण एक प्रयोग करणार आहे. त्या प्रयोगाचे नाव आहे मॅजिक विथ ऑनियन ज्यूस, कांद्याच्या रसाची जादू.
माझे नाव नितेश संदीप शिंदे आहे. वर्ग सातवी अ. प्रयोगासाठी लागणारे साहित्य: कांदा किंवा ओनियन, कांद्याचा ज्यूस, झेरॉक्स पेपर, पेन्सिल, पाणी आणि ताट.
आणि एक लसूण पण घेतलेला आहे आपण, प्रत्यक्ष कृती नाही आहे याची, ठीक आहे. तर काय करणार आहोत आपण माहिती का, हे कांद्याचा रस आहे ना, हा कांद्याचा रस, आपण कांदा खातो ना, मग त्याचा रस बनवायचा एक. आता जास्त काही कृती वगैरे नाही, पण याचं महत्त्व देखील आहे, हं? शास्त्रीय कारणं देखील आहेत. तर मी काय केलं होतं, रात्रीला कांद्याचा ज्यूस बनवलेलं होतं आणि काहीतरी मी या पेपरवरती लिहिलं होतं. हं, आता कोरे दिसतात ना पेपर तुम्हाला हे सर्व, या पेपरवरती लिहिलेलं होतं. आपण पाण्याने जर काहीतरी लिहिलं ना, पेन्सिलने काहीतरी लिहिलं आपण, पेन्सिलला थोडं काय करायचं की मोडून टाकायचा भाग जो आपण त्यामध्ये जे ग्राफाईट वगैरे असतं ते काढून टाकायचं आणि त्याने काय करायचं लिहायचं. पूर्वीच्या काळामध्ये लिहायचे पहा, मोराचा पंख वगैरे असायचं, त्याने काय करायचे शाईने ते लिहायचे. तसंच या ज्यूसला देखील आपण काय करूयात, त्यामध्ये बुडवायचं आहे आणि ते लिहायचं. पण या यावेळेस ही कृती करणार नाहीत, आम्ही ऑलरेडी ही कृती केलेली आहे. तर आता या ताटामध्ये ना रोहिणी पाणी टाकायचं बेटा. बघा पेपर दिसतात ना तुम्हाला कोरे. आता याच्यावरती मी काय केलं, एका बाजूला पाण्याने पण लिहिलेलं होतं पहा, नाव वगैरे असेल काहीतरी, हं? आणि कांद्याच्या रसाने देखील लिहिलेलं होतं, त्या ज्यूसने काहीतरी लिहिलेलं होतं. तर ते आपल्याला थोडं थोडं दिसतं का ते आपण बघूयात, ठीक आहे. काहीतरी दिसतंय का तुम्हाला? काय दिसतंय बरं स्नेहा, दिसतंय तुम्हाला? अरे वा छान. काय दिसतंय? वनवासी विद्यालय, ओके ठीक आहे. काय दिसतंय बरं याच्यावरती?
प्रांजल, श्वेता, रोहिणी, नितेश.
बर, नाव दिसतंय तुम्हाला?
आधी काय आहे का बघा.
आधी आधी काय आहे का दाखव.
दाखवा बेटा, काय आहे का त्याच्यात?
हां, एक मिनिट.
आधीच्या कागद दाखवा, काय लिहिलंय का तुम्ही?
हा, ठीक आहे, ठीक तसं नाही.
बघा, दाखवा, बघू द्या आम्हाला.
हा हा कोरा आहे, दिसतंय ना?
दाखवा जरा.
कोरा आहे का?
दिसतं का? काय नाव आहे?
प्रणव अतुल.
प्रणव आणि अतुल. आपला प्रणव आहे की नाही, त्याचं पण नाव लिहिलं आपण, आणि एक अतुल आहे त्याचं देखील नाव लिहिलेलं होतं. बर, आता हा पेपर आपण पाण्यामध्ये बुडवला, बरोबर आहे. पाण्याने देखील नाव लिहिल्याच्या नंतर मात्र ते नाव दिसत नाहीये, बरोबर. परंतु कांद्याच्या रस किंवा ज्यूसमध्ये आपण ते बुडवून लिहिलेलं होतं आणि ते काही वेळ सुकवलं होतं. त्याला किमान अर्धा अर्धा तास किंवा एक तासापर्यंत तुम्ही काय करू शकता, त्याला सुकू देऊ शकता. चांग चांगलं सु सुकवल्याच्या नंतर ते नाव आपल्याला उमटलेलं दिसेल. पण चांगलं जर स्पष्ट जर दिसायचं असेल तर आपण पाण्यामध्ये बुडवायचं त्याला आणि ते दिसेल. बघा, एक पदार्थ आहे पण त्यापासून देखील काहीतरी विज्ञान आहे. बरं, असं का झालं असेल बरं श्वेता?
कांद्याचा रस पाण्यामध्ये इनसोल्युबल इनसोल्युबल असते, म्हणजेच तो पाण्यात विरघळत नाही.
बघा, ती काय सांगते की कांद्याच्या रसाने काहीतरी लिहिलेलं होतं, ज्यूसने काहीतरी आपण काय केलं होतं, पेन्सिलने लिहिलेलं होतं, परंतु ते पाण्या पाण्याने पाण्यामध्ये जर लिहिलं तर आपण ते मिटून गेलेलं दिसतं, म्हणजे त्यामध्ये ते सॉल्युबल दिसतं. परंतु या कांद्याच्या ज्यूसने मात्र ते काय दिसतं, इनसॉल्युबल होतं. म्हणजेच काय होतं, ते पाण्यामध्ये विरघळत नाही, म्हणजे ते अविद्राव्य होतं. विज्ञानाच्या भाषेत काय म्हणावं लागेल त्याला, अविद्राव्य होतं. पण यामागे देखील कारण आहे पहा. काय कारण आहे? बऱ्याच वेळेस आपण कांदा खातो ना, कोणी फोडून खातं, कोणी चिरतं, आहे की नाही. पण या कांद्यामध्ये एक ॲलिसिन नावाचं कंपाऊंड आहे पहा. त्यामध्ये काय आहे, ॲलिसिन नावाचं कंपाऊंड किंवा त्याला आपण संयुग म्हणत असतो. ज्यावेळेस कांदा कापला जातो किंवा फोडला जातो त्यामध्ये त्याचं रूपांतर ॲलिसिन संयुगाचं डायरेक्ट सल्फेनिक ॲसिडमध्ये होतं. कशामध्ये होतं? सल्फेनिक ॲसिडमध्ये. आणि आपल्या डोळ्याला पहा, बऱ्याच वेळेस काय ते जळजळ व्हायला लागते आणि डोळ्यातून पाणी देखील यायला लागतं. तर हे शास्त्रीय कारण सल्फेनिक ॲसिडचं आहे. ठीक आहे, एवढं कळालं तुम्हाला. आणि हे सल्फेनिक ॲसिड पाण्यामध्ये काय असतं, इनसॉल्युबल असतं. बरं, हे झाल्या सर्व गोष्टी, पण याचं महत्त्व देखील आहे पहा कांद्याचं. आणि त्याचबरोबर इथे लसूण पण आणला होता कोणतरी, मग मगाशी मॅडमांना दाखवलं होतं, चव्हाण मॅडमांना. मग मॅडम बोलल्या की टमाटा वगैरे काय आणलं की नाही असं काहीतरी बोलले, तर पण त्यांना वाटलं की दुसरं काहीतरी होणार होतं, परंतु फक्त आपल्याला याचं महत्त्व आपल्याला जाणून घ्यायचं होतं. आता या कांद्यामध्ये जो ज्यू ज्यूस होता की नाही, त्यामध्ये ॲलिसिन नावाचं काय होतं, कंपाऊंड संयुग होतं. तसंच या लसणामध्ये देखील काय असतं, ॲलिसिन नावाचंच कंपाऊंड असतं. असाच सेम प्रयोग आपल्याला याचा देखील करता येईल. पण याचं काहीतरी महत्त्व आहे पहा आपल्या आहारामध्ये. आपण खातो की नाही नेहमी? खातो ना. याच्याशिवाय आपल्याला बघा उन्हाळ्यामध्ये तर कांदा नेहमी आपण खात असतो. याची शास्त्रीय कारणं पण आहेत पहा. कॅन्सर सारखे आजार असतील, त्वचा रोग असेल, रोग प्रतिकार शक्ती असेल, उष्णता कमी करण्यासाठी देखील या कांद्याचा लसणाचा उपयोग होत असतो. तर नक्कीच तुम्हाला हा प्रयोग या ठिकाणी समजलेला असेल. धन्यवाद.